महाराज की जय. बोल भैरवनाथ महाराज की जय. जगदंबे माता की जय. म्हाळसाई बहनाई की जय. कडी पठार की जय. गंग्या वारू की जय. हर हर महादेव चिंतवन महाराज पंतारा देव सुंदरी आरती करी देव. बोला भक्ताला येळको.
हा वाटे चांबा. लाईटीला काय झालं परत?
शिवा सदानंदाचा बोल खंडेराव
महाराज की जय.
म्हाळसाई बहनाई की जय. कडी पठार की जय. गंग्या वारू की जय. भैरवनाथ महाराज की जय. जगदंबे माता की जय. भंडारचा भडका, खोबऱ्याचा खडका, पायने गोडा, बसायला गोडा, हिरा मस्तकी तुरा, अंगावर चाल सदाईला माणसं सुंदरी आरती करी देव नाम. बोला भक्ताला येळको. आणि हे काम करा, इथले करंजी उदम.
नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर कालचा व्हिडिओ तुम्हाला देव नाचवण्यापर्यंत दाखवला आणि हा मग पुढं त्याच्यानंतर हे जेवणाचं आहे. बघा, जेवायला पंक्ती वगैरे बसल्या. तुम्हाला जेवणाचे तुम्ही टोपं वगैरे दाखवत होते. तर छान पद्धतीने असं जेवणाचा कार्यक्रम चालला होता सगळ्यांचा. छान असे तुम्हाला टोप दाखवते. त्यांच्यामध्ये जेवण काय होतं, लापशी बनवलेली होती, पुलाव होता आणि मिक्स मटकीची भाजी होती रसेदार, ज्यांना भाताबरोबर खायचे त्यांनी. आणि पहिलं भंडाऱ्याने सुरुवात करून सगळ्यांना भंडारा वगैरे लावला गेला आणि माणसांच्या पंक्ती बसल्या. जेंट्स लोकांना पहिलं बसवलेलं आणि जे वाघी होते त्यांना पण वेगळं जेवण त्यांच्यासाठी बनवलेलं होतं, कारण ते हे यातलं जेवण नाही खाते, त्यांना भाजी चपातीचं लागतं, का तर रात्रभर जागायचं असतं त्यांना. मग त्यांच्यासाठी वेगळं जेवण होतं, ते घरात जाऊन जेवत होते. आणि बाकीचे जे पाहुणे खूप आलेले, भरपूर पाहुणे आलेले आपल्याकडे, त्यांचं चाललेलं सगळ्यांचे बाहेर मंडप वगैरे घातलेला, मस्त असं छान कार्यक्रम चाललेला.
साहेबांचे सख्खे चुलते हे छोटे सासरे, आम्ही आप्पा म्हणतो यांना. नानी काय आल्या नाही, तिकडे गेले की दाखवेल तुम्हाला मी.
हे जेवणाचा कार्यक्रम होण्या अगोदर एक येतं, ते मी शूट नाही घेतलं, मी कुठल्या तरी कामात अडकली होती. तर तिकडनं देव जसे घेऊन आले, देव ठेवले आणि जेव्हा हे जेवणाच्या कार्यक्रमाच्या अगोदर यांना सगळ्यांना शॉल, टोपी, कपडे, साडी, पातळ जे कोणाला काही द्यायचं असताना सगळे पाहुणे देतात. मी सगळ्यांचं होऊ दिलं, म्हटलं आपल्याला काही घाई नाही, आपण घरचेच आहे. मी अगदी शेवटी निवांत पहिलं जेवणाचा वगैरे सगळ्यांचा कार्यक्रम होऊ दिला, सगळं जे काय आहे हे. आणि आम्ही जेवायचं बाकी राहिलेलं, संगीता, आम्ही, यश वगैरे, सासूबाई आम्ही जेवलेलो नव्हतो. तर हे मग म्हटले जेवायच्या अगोदर यांना हे देऊया. तुम्हाला दाखवले होतं मी त्यांना कपडे वगैरे घेतलेले.
तर शॉल टोपी नाही, टॉवेल टोपी दिली इथे, टॉवेल टोपी दिली. पहिलं साहेबांना म्हटले तुम्ही पाहुण्यांना मानपान द्या आणि नंतर मी संगीताची ओटी भरली. मग संगीताला साडी वगैरे तुम्हाला मी पहिले दाखवलेलं का कुठली साडी नेली काय नेली, तर तिच्या याने मी कलर घेतलेला का तिला मागे मी कोणते दिले ना आता कोणता पाहिजे होतं तसं मी तिला विचारून दिलेलं. पण तिला तसं काही नाही, तुम्हाला सांगते देण्या घेण्याचं काही नाही. पाहुण्यांना पहिल्या अगोदर सफेद पॅन्ट शर्ट घेतलेलं, तर हे बोलले नको त्यांच्याकडे धुवाण्याचे वगैरे प्रॉब्लेम येईल, तर पुन्हा चेंज करून कलरमध्ये त्यांना मग घेतलं. यश आमचे फोटो वगैरे काढत होता इथे, व्हिडिओ पण घेत होता. आणि मग आता मी संगीताची इथं ओटी वगैरे भरत होते. आणि आपल्या सासूबाई, संगीताच्या सासूबाईला घरामध्ये जाऊन नऊवारी जे आणलं होतं नऊवारी नेसवत होत्या. मग त्यांनी घातलं रात्रभर, त्यांनी आपल्या सासूबाईंनी जे दिले नऊवारी ते नेसलेल्या होत्या ते. कारण आता इथे आमचं फक्त हिला काय आता संगीताला नेसायची नव्हती, सकाळी नेसणार होती दुसरी साडी. जेव्हा लंगर तुटायच्या वेळेस अगोदर पुन्हा मग नवीन कपडे वगैरे आंघोळ करून दुसरे कपडे वगैरे घालावं लागतात. आता ही रात्रीच्या याच्यावर सकाळपर्यंत कार्यक्रम नाही होते. मग आता बोली तशीच ठेवते नानी, आणि एक जिचा ब्लाऊज शिवलेला ती साडी ती सकाळी घालणार होती. आता एकमेकांना हळदी कुंकू वगैरे लावलं, आमचं चाललेलं काय काय बोलायचं, कारण तिथे ना तो सगळा आवाज खूप होतात, आम्ही कोण काय बोलतो कोण काय, खूप जोरजोरात बोलावं लागत होतं आम्हाला, कारण सगळा मिक्स आवाज येत होता बघा, तर त्यामुळे समजत नव्हतं. पण खुश होती पोरगी एकदम मस्त. आणि आम्ही गेल्यानंतर तर तिला ना एवढा आनंद झाला. आमचं जास्त जाणं होत नाही गावी, शक्यतो आमचं जाणंच होत नाही, पण आम्ही गेल्यानंतर तिला एवढा आनंद झाला, तिला वाटलं नाना नानी येतील म्हणून. असं छान भंडारा वगैरे लावून घेतला मी सगळ्यांना. आता जेवणाला जायचं होतं, यश शूट करत होता तर यशला पण भंडारा नव्हता लावला मी. आणि म्हटले आता जेवायला जायच्या अगोदर पहिलं लेक जावायची ओटी वगैरे भरली तर मग पुढचं कार्य आहे. छान अशी बघा तुम्हाला कलर दिसतो सुंदर असं, तिला पण आवडली, संगीताला पण आवडलेली साडी. तिचं आवडीनिवडी काही नाही, तुम्हाला पहिलं पण बोलले. आणि लाईट बघा तुम्हाला मध्ये मध्ये दिसत असेल, लाईट एवढा प्रॉब्लेम करत होती, कधी कधी पूर्ण काळोख होत होता, तरी पण कोणाला काहीसुद्धा हे झालं नाही, एवढं छान झालं. मी तर तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगेल का इतकं छान कार्य पार पडलं, एकदम भारी आनंदाने, कोणी थकलं नाही, कोणी झोप नाही. साहेब तर रात्रभर झोपलेले नव्हते. आणि जेवण बघा अशी पातळ उसळ होती, उसळ म्हणजे सगळं मिक्स कडधान्य, तर त्याचं जेवण होतं. आम्ही सगळे संगीता, मी, यश, आम्ही सगळे लास्टला राहिले, थोडेसेच माणसं आम्ही राहिलेलो, बाकी सगळ्यांचे जेवणं झालेले होते. पण ते लाईटचे फोकस जे होते ना ताईंनो, ते एक काहीतरी लाईटचे किडे वगैरे येतात, त्यामुळे सगळे असे पटापट जेवणं उरकत होते. असं भीती वाटत होती की ते किडे वगैरे येतील काय जेवणात वगैरे काय. आणि इथं मला समोर कोणीतरी बोलत होतं काहीतरी, सासूबाई वगैरे बसले आहे. आणि इकडे हे बघा, ह्या ज्या दिसत्या हातात तोळबंद्या घातलेल्या, तोळबंद्या म्हणजे चांदीचे एक दागिने आहेत बघा. हे संगीताच्या मैत्रिणी, संगीताची चुलती आहेत. आणि हे राहिलेले मागे जे वाढायला थांबलेले आहेत ते पण राहिलेले.
गजानन गणपती लाला, मामा गजानन गणपती लाला, यावा पुतळ्याला माना, माझे पुतळ्याला माना, माझ्या अनुरे म्हणताला, माझ्या अनुरे माना, माझ्या पितरेला माना, माझ्या पितरेला माना, माझ्या किनारे बावनाला, किनारे बावनाला.
देव गजानन रे, देव गजानन रे, नमितो देव गजानन रे.
देवा गजानन रे, नमितो देवा गजानन रे. देवा गजानन रे, नमितो देवा गजानन रे.
हात जोडोनी देवा विनवितो तुझला बुद्धी दे.
हा, आहे ना.
कुठं?
हा, खालच्या आळीला जायचं.
हा, खाल्ल्या आलेला.
हा, ते ठकू मावशी राहती.
ठकू मावशी राहती.
हा.
पण आम्हाला वाडा माहिती नाही ठकू.
वाडा माहिती नाही?
अजिबात नाही.
हा, तुम्ही चला माझ्या माग माग माग.
बरं, तुम्हाला आम्ही मांग.
हा, चला हा.
हा, चला लवकर.
ओ बाजारे जावो चला, ओ बाजारे जावो चला.
तर बघा, जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर मग हे वाघे जे म्हणतात आपण, जे रात्रभर जागरण करतात त्यांना वाघेच म्हणतो, तुम्हाला पहिलं पण सांगितलं. तर त्यांना प्रत्येकाने हळदी कुंकू लावायचं असतं. जे जेंट्स आहे त्यांना भंडारा लावतात आणि ह्या ताई मुरळी आहे त्यांना हळदी कुंकू लावून मग सुरुवात करायची. ते सुरुवात केली त्यांनी अगोदरच इथे. पण हे मध्ये मध्ये प्रत्येकाने जाऊन थोड्या वेळाने, अर्ध्या तासाने, एक तासाने त्यांना ते आपण म्हणतो ना भगवंता एक एनर्जी म्हणून त्यांना भंडारा लावायचाच असतो. एनर्जी म्हणून नाही, पण ती पद्धत आहे आपल्याकडे. प्रत्येकजण जात आहे आणि त्यांना हळदी कुंकू लावून त्यांच्या पाया पडत आहे. आणि रात्रभर चहा वगैरे चालू असलं तर काळा चहाच चालू होता, दुधाचा चहा कोणी रात्रभर घेतलाच नाही. काळा चहा वगैरे सगळे घेत होते. मी तर जाऊन थोडीशी झोपलेली, नंतर सांगेल मी तुम्हाला. थोडं 2 तास तर मी आराम केलेला, का तर मी प्रवास करून गेले होते. मी साहेबांना बोलत होते, तुम्ही इथं उभे राहा, मी तुमचं शूट घेते. त्यांना खूप आवड आहे, एक सेकंद पण साहेब आडवे पडले नाही. आणि आता इथं सासूबाई चालल्या होत्या घरी, म्हणून म्हटले तुम्ही पण हळदी कुंकू वगैरे आणि ओवाळणी टाकतात. हे जे जुने माणसं आहे ना, यांना ह्या सगळ्या पद्धती खूप माहिती असतात त्यांना. तर पैशाची ओवाळणी टाकणं, जे काय करणं ना, सासूबाईला वगैरे सगळं माहिती आहे. तर ते आता यश आणि त्या गावी घरी चालल्या होत्या गाडीने, मग त्यामुळे त्या सगळ्यांना असे भेट देऊन चाललेले. ओळखीचे होते, हे नातेवाईक होते आमचे. मी जेव्हा गेले तेव्हा मला माहिती नव्हतं, पण नंतर बघितलं तर नातेवाईक होते. मग सासूबाई वगैरे सगळं त्यांना भेटत होत्या. आणि यश आणि सासूबाई मग 12:30ला वगैरे गेल्या घरी आणि आम्ही थांबलेलो मग तिथेच.
भारी झालं, एकदम छान झालं.
खंडोबाला त्याच्या वातुला
बानू माझा देवाच्या नारी,
बानू माळाचा देवाच्या नारी,
बानू माझा देवाच्या नारी.
बानू माळाचा देवाच्या नारी.
काय सांगितलं?
संसारात सुख नाही बाबा.
हुशारी.
कोणाचे गणुगत, कोणाचा घड.
कोण गड नाही, कोणाचा गाणं गोट, कोणाचं घर गड.
आहे का नाही?
मग
पावसानं पार तोप पाडे ना.
हा
पुण्याचा कोणाचे गणुगत, संसारात सुख नाही बाबा हुशारी.
कोणाच्या गाणा गोट, कोणाच्या घरा, संसाराचा सुख नाही दादा हुशारी दा. कोणाच्या गाणा गोट, कोणाच्या घरा,
हो, संसारात सुख नाही बाबा हुशारी. कोणाचे गणुगत, कोणाचे घर. संसारात सुख नाही बाबा हुशारी. कोणाचे गणुगत, कोणाचे घर.
संसाराचा सुख नाही दादा.
कोणाचं गणपत, कोणाचं घर, संसारात नाही बाबा हुशारी दर. कोणाचे गणपत, कोणाचे घर.
जन्मी आला ह्याला दादा.
पाणी वाहून म्याला.
ऐका नाही?
मग
अंधारूच्या नशा पायी परपंच गेला.
परपंच गेला.
ऐका नाही? चांगलं नाही ते.
हा.